आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यामध्ये 36 जिल्हा परिषदावरती एकाच वेळी एकाच तारखेला 27 महाराष्ट्रातील सर्व प्राथमिक, माध्यमिक, खाजगी शिक्षक संघटनांच्या वतीनं 27 मागण्यासाठी आज सामूहिक रजा घेऊन महाराष्ट्रातलं हे पहिलं आंदोलन असेल, ज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधल्या सर्व शिक्षकाच्या संघटना स्वतःची एक दिवसाची रजा घेऊन केवळ विद्यार्थ्यासाठी, गोरगरीब पालकासाठी आणि शिक्षणासाठी निघालेला हा आगळा वेगळा मोर्चा आज या ठिकाणी आक्रोश मोर्चा होऊन तो लातूर जिल्ह्यामध्ये जवळपास 4000 शिक्षक, महिला शिक्षिका या सगळ्या रस्त्यावरती उतरलेल्या होत्या आणि हा एक ऐतिहासिक मोर्चा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आमचं मागणं एकच आहे की आमच्या जिल्हा परिषदेच्या शिक्षकांना शिकवू द्या, जिल्हा परिषदेच्या शाळा टिकू द्या, ही प्रामाणिक भूमिका घेऊन आज हा मोर्चा वंचित बहुजन गोरगरीब विद्यार्थ्यासाठी आम्ही सर्व संघटनांनी मिळून काढलेला आहे. हे सरकारचं जे धोरण आहे या बाबतीत खरं तर मला म्हणावं वाटतं, एक ही उल्लू काफी है बर्बाद ये चमन, चमन ये बर्बाद है, एक ही उल्लू काफी है, यहाँ तो हर शाख पर एक एक उल्लू बैठा है. अशा पद्धतीची अवस्था महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळते. कारण दररोज एक एक नवीन GR नवीन आमच्या माथी मारलं जातं. गुरुजींना ऑनलाईनमध्ये कायम गुंतवून ठेवून विद्यार्थ्याचं नुकसान केलं जातं आणि म्हणून जे मूळ कामासाठी आमची नेमणूक झालेली आहे त्या कामाला आम्हाला न्याय देऊ द्या आणि वर्षभर इतर कामं लावायचं आणि पुन्हा गुणवत्ता मागायचं, हा जो खेळ चालू झालेला आहे हा गोरगरिबी विद्यार्थ्यावरती आणि आमच्या शिक्षकावरती फार घोर अन्याय आहे. यासाठी आजचा हा मोर्चा होता. 27 मागण्याचं निवेदन दिलेलं आहे. या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर सरकारला याचे परिणाम फार मोठे भोगावे लागतील, अशा पद्धतीचा इशारा आम्ही सर्व शिक्षक संघटनांच्या वतीनं या ठिकाणी देतो आणि थांबतो. धन्यवाद.